शेअर करेन मी.
दादा, तुळजाभवानीचा कळस आणि शिखराचा एक विषय होता. ASIला तो अहवाल यायचा असं आपण सांगताय, परंतु राज्य पुरातत्व विभागाचा अहवाल आलेला आहे. तो अहवाल नेमका काय आहे?
नाही, परवा बैठक आपल्या सर्वांना माहिती आहे की झालेली आहे. आदरणीय आपले सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलारजी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. तिथे राज्य पुरातत्व विभागाचे लोक आले होते आणि त्या दिवशी जास्त पाऊस असल्यामुळे ASIचे अधिकारी ऑनलाईन होते. चर्चेमधनं असा निर्णय झाला की आपण इतर काही तज्ज्ञांची मदत घ्यायला हवी आणि 30 दिवसाचा कालावधी त्यांना दिलेला आहे फायनल रिपोर्ट देण्यासाठी. फायनल रिपोर्ट आल्यानंतर या बाबतीतला निर्णय होईल. राज्य पुरातत्व विभागाने त्यांची जी काही भूमिका आहे ती अधिक स्पष्ट केलेली आहे. ASIने त्यांची भूमिका सांगत असताना म्हणावी तेवढी स्पष्टता नव्हती. त्यामुळे तिसरी एक एजन्सी म्हणजे कदाचित IIT असेल किंवा इतर तत्सम एजन्सीची मदत घेऊन एक महिन्यामध्ये त्याचा फायनल अहवाल येईल. तो अहवाल जो आहे तो आशिष शेलार साहेबांच्या अध्यक्षतेखाली परत बैठक होऊन फायनल होऊन मग मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांच्या स्तरावरती अंतिम निर्णय होईल.
कोणत्या साधारण संस्था असतील, त्या खाजगी असतील का सरकारी असतील?
मी सांगितलं IIT सरकारीच ना.
नाही दादा, त्याच्यामध्ये एक विषय
स्ट्रक्चरल आपल्याला सर्वांना समजून हे घ्यायला हवं की स्ट्रक्चरल इंटेग्रिटी आहे ती खूप महत्त्वाची आहे. एवढ्या मोठ्या संख्येने भाविक असतात, पुजारी असतात आणि आईची मूर्ती तिथे आहे, त्यामुळे ती जी वास्तू आहे त्याचं स्ट्रक्चरल इंटेग्रिटी म्हणजे बांधकामामध्ये जर समजा काही इश्यू झाले तर ते योग्य ठरणार नाही. त्यामुळे या विषयातले जे तज्ज्ञ आहेत, जे स्ट्रक्चरल इंजिनियर्स आहेत किंवा स्ट्रक्चरल इंटेग्रिटी तपासणाऱ्या ज्या फर्म्स आहेत त्यांची मदत घ्यायचं ठरलं.
या सगळ्या प्रकरणावरून वेगवेगळे वादन किंवा आरोप प्रत्यारोप होत आहेत.
तुम्ही सांगताय की
सध्या गोंधळाची परिस्थिती आहे की मूळ गाभाराला बदलला जाणार आहे का आणि त्याचा कळस उतरला जाणार आहे का?
ह्याच्या बाबतीमध्ये गोंधळ कोण करतंय हा खरा प्रश्न आहे. साधी सोपी गोष्ट आहे की याच्या बाबतीमध्ये स्ट्रक्चरल ऑडिट परत एकदा केलं जाणार आहे. त्याचा अहवाल 30 दिवसामध्ये येईल आणि स्ट्रक्चरल इंटेग्रिटीच्या अनुषंगाने जर गरज पडली तर पुढच्या गोष्टी केल्या जाणार आहेत. आणि माझी आपल्या माध्यमातून सर्व संबंधितांना विनंती आहे की आपला कुठलाही प्रश्न असला तर लेखी स्वरूपात आपण जिल्हाधिकाऱ्यांकडे तो उपस्थित करावा आणि आपले जिल्हाधिकारी महोदय लेखी स्वरूपात सुस्पष्ट त्याचं उत्तर देतील.
दादा, तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांचं सांगताय, परंतु जिल्हाधिकाऱ्यांशी परवा दिवशी आमची चर्चा झाली. त्यांनी असं सांगितलं की राज्य पुरातत्व विभागाचा त्यांच्याकडे कुठलाही स्वरूपाचा अहवाल किंवा पत्र किंवा कुठलाही विषय झालेला नाहीये. नेमका मग हा विरोधाभास का? आपण स्वतः सांगताय की तो अहवाल आलेला आहे.
नाही, मला काय वाटतं, तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आज लेखी पत्र द्या, लेखी पत्र द्या आणि त्याचं लेखी उत्तर ते तुम्हाला देतील ना.
विचार याला असं
एकदम साधी गोष्ट आहे. काय होते, बोलण्या बोलण्यामध्ये बरेच जण त्याचा फायदा गैरफायदा घेतात. त्यामुळे माझी विनंती आहे की कोणालाही, आता बरेच मोठे मोठे लोक बरेच मोठे मोठे स्टेटमेंट करतात, त्यांनाही माझी विनंती आहे नम्रतेची की तुम्हाला काही प्रश्न मनात असतील, तुमचं काही याबद्दलचं काही म्हणणं असेल तर आपण जिल्हाधिकारी जे न्यायदंडाधिकारी देखील आहेत आपल्या जिल्ह्याचे, जे आपल्या ट्रस्टचे अध्यक्ष देखील आहेत, त्यांना लेखी स्वरूपात आपण विचारणा करावी आणि आपल्याला अतिशय सुस्पष्ट असं लेखी स्वरूपामध्ये उत्तर नक्की मिळेल.
पण लेखी लेखी तर तो लेखी तक्रारीच
दादा, yes no, yes no, yes no.
काय म्हटलं?
लेखी जी तक्रार केली जाणार आहे त्याचं म्हणणं द्यावं असं कुठं कायद्यात नाही. मग जिल्हाधिकारी आम्ही सर समजा आम्ही जर एखादा प्रश्न विचारला त्यांना किंवा या मंदिरासंदर्भात त्याचं उत्तर द्यावं त्यांना बंधनकारक नाही, मग ते देतील कसं?
कशाची? हां, हो, म्हणजे
म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना जर समजा
तुम्ही म्हणताय लेखी विचारा असं म्हणताय.
मला एक प्रत द्या, मी त्यांना तुमच्या वतीने आग्रहाची विनंती करेन आणि नक्की उत्तर द्यायला लावेन.
पत्रकारांनी, दादा, येस नो टाईपचा एक क्वेश्चन विचारतो तुम्हाला.
हां, हो.
राज्य पुरातत्व विभागाचा अहवाल आलाय की नाही, एवढंच. आला का नाही? येस किंवा नो?
राज्य पुरातत्व विभागाचा अहवाल जो आहे,
तो विभागाचा अहवाल कळसाच्या बाबतीमध्ये आलाय का?
नाही, परत एकदा विचारा तुम्ही.
राज्य पुरातत्व विभागाचा अहवाल मंदिराचा कळसाच्या बाबतीमध्ये आलाय का?
हां, ओके. पहिली गोष्ट म्हणजे मंदिराचा कळस म्हणजे काय असतं?
एवढंच. शिखर गावाला.
हां, शिखर आणि गाभारा हा वेगळा विषय, कळस हा विषय वेगळा आहे. शिखराच्या बाबतीमध्ये आणि मंदिराच्या बाबतीमध्ये सुस्पष्टपणे राज्य पुरातत्व विभागाचे जे संचालक आहेत तेजस गर्गे यांनी त्यांची भूमिका सांगितलेली आहे. स्ट्रक्चरल इंटेग्रिटीच्या बाबतीमध्ये प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्यांनी.
दादा, तुळजापूर.